नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. वास्तविक संक्रांतीच्या दिवसामध्ये गोड गोड बोलायचं असतं, पण नितीन गडकरींविषयी गोड गोड बोलण्याची, काहीतरी चांगलं सांगण्याची इच्छाच मरून गेली आहे. वास्तविक नितीन गडकरी यांच्यावर दोघे मनापासून फिदा आहेत. त्यापैकी एक आहेत समस्त भारतीय, ज्यांच्या रस्त्यांसाठी गडकरींनी नक्कीच फार मोठं काम केलं आहे, आणि दुसरे अर्थातच गडकरी कुटुंबीय आणि गडकरींच्या आसपास वावरणारे काही त्यांचे फंटर, ज्यांचं त्यांनी पिढ्यानपिढ्या आर्थिकदृष्ट्या भलं करून सोडलेलं आहे. या दिवसामध्ये विशेषतः महाराष्ट्रातले समस्त हिंदू आणि ब्राह्मण गडकरींवर अतिशय मनापासून रागवले आहेत. त्यांना गडकरीचा प्रचंड राग आला आहे. गडकरी देखील या पद्धतीनं भूमिका घेऊ शकतात, त्यावर त्यांनी संताप व्यक्त केला आहे. ज्या ब्राह्मणांचा सतत अपमान केला गेला आहे, ज्या ब्राह्मणांना पाण्यात पाहायला गेलेलं आहे, ज्या हिंदूंमध्ये सतत फूट पाडण्याचा मोठा प्रयत्न ज्यांनी केला, त्याच माणसाचं कौतुक जर नितीन गडकरी भर चौकात करत असतील तर त्यासारखी घृणास्पद गोष्ट कुठली दुसरी असू शकते. नितीन गडकरी यांनी अलीकडे त्या मराठा सेवा संघाचे संस्थापक, शिवधर्माचे निर्माते पुरुषोत्तम खेडेकर, वादग्रस्त पुरुषोत्तम खेडेकर, त्यांचा 75वी निमित्तानं अगदी जाहीर जो सत्कार त्या पुण्यात घडवून आणला, तो सत्कार थेट गडकरींच्या हस्ते करण्यात आला आणि गडकरींनी त्या सत्काराला संमती दिली. त्यांनी पुरुषोत्तम खेडेकर या वादग्रस्त व्यक्तीचा, ज्यांनी सतत ब्राह्मणांना अतिशय अपमानित केलं आहे आणि हिंदूंना छळछळ छळलेला आहे, हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा अतोनात प्रयत्न केला आहे, थेट हिंदू धर्माला आव्हान देत शिवधर्माची स्थापना केलेली आहे. दुर्दैवानं तो त्यांचा प्रयत्न फेल गेला. पण या अशा वादग्रस्त पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासमोर गडकरींनी का म्हणून मान झुकवावी?
आपल्याच जातीचा सतत अपमान केला जात असताना आणि जे नितीन गडकरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर स्वयंसेवक आहेत, त्याच गडकरींनी ज्याने हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा अतोनात प्रयत्न केला, शरद पवार यांच्या सांगण्यावरून जे तिघे या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिथरले होते त्यापैकी एक अर्थातच मनोज जरांगे, दुसरी ती संभाजी ब्रिगेड आणि तिसरे अर्थातच पुरुषोत्तम खेडेकर. या तिघांनी वेळोवेळी हिंदू धर्माला थेट आव्हान देण्याचा प्रयत्न केला. विशेषतः संघ भाजपला या मंडळींकडून अतोनात त्रास देण्यात आला, छळण्यात आलं, फूट पाडण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच पुरुषोत्तम खेडेकर यांचा सत्कार, जाहीर सत्कार गडकरी करून आणतात. मला असं वाटतं की यापेक्षा कुठलंही घृणास्पद काम असूच शकत नाही. अमुक एखाद्या जातीचं नेतृत्व करायला आपल्या स्वतःच्या जातीला प्रोटेक्ट करणं मला असं वाटतं की त्यात वावगं काही नाही. परंतु मला पक्का आठवतं की सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये पुरुषोत्तम खेडेकर कार्यकारी अभियंता होते, वादग्रस्त भ्रष्ट कार्यकारी अभियंता होते. त्यांना एकदा या खात्यातून निलंबित देखील करण्यात आलं होतं. त्या दरम्यान पुरुषोत्तम खेडेकर किंवा ते एक भ्रष्ट अधिकारी होते किशोरराजे निंबाळकर, या पद्धतीच्या मंडळींनी किशोरराजे निंबाळकर त्यावेळच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे खाजगी सचिव होते. या दोघांनी त्या सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये जी जातीतली दुफळी निर्माण केली ती आजतागायत कायम टिकून आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये PWDमध्ये आजही मराठा वर्सेस नॉन मराठा असा मोठा वाद आहे. जो तो दादागिरीसाठी आपापलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी तिथे झगडतोय. आणि या अशा पद्धतीच्या वादग्रस्त वातावरणामुळे त्या सार्वजनिक बांधकाम खात्याची पूर्णतः जी घडी होती ती विस्कटलेली आहे. अतिशय निर्ढावलेलं आणि ज्या खात्याकडे केवळ दर्जाहीन खातं म्हणून बघितलं जातं या पद्धतीचं खातं म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. त्याचं ते निकृष्ट काम अत्यंत लज्जास्पद आहे. पण याच खात्यामध्ये काम करत असताना पुरुषोत्तम खेडेकरांचं चांगलं सुरू होतं, दादागिरी होती.
त्यांना त्यांच्या पत्नी रेखाताई खेडेकर एकदा नाही तर तीन तीन वेळा त्या बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. मला स्वतः मुंडे म्हणाले होते की मला रेखाताई यांना एक दिवस नक्की मंत्रिमंडळात घ्यायचं आहे, पण तो योग पुढे आला नाही. रेखाताई भारतीय जनता पक्षातनं बाहेर पडल्या आणि याच पुरुषोत्तम खेडेकर यांनी थेट हिंदू धर्माला विनाकारण आव्हान दिलं. त्यांना असं वाटलं की शिवधर्म स्थापन केल्यामुळे मराठ्यांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होईल. त्यांनी तो शिवधर्म स्थापन केला, थेट हिंदू धर्माला आव्हान दिलं. सुदैवानं राज्यातल्या समजूतदार मराठ्यांनी या धर्माला उचलून धरलं नाही, अन्यथा फार मोठं वादळ आपल्या या राज्यामध्ये जाती धर्माच्या नावानं निर्माण झालं असतं. किंबहुना याच गडकरींना ते आठवत असेल की जेव्हा याच पुरुषोत्तम खेडेकर यांनी शिवधर्म स्थापन केला तेव्हा जर हा धर्म फोफावला, वाढला, याला जर मोठा रिस्पॉन्स मिळाला तर नेमकी कोणती भूमिका घ्यावी लागेल त्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयामध्ये खलबत व्हायला लागलीत, चर्चा घडून यायला लागल्या, विचारमंथन सुरू होतं, ज्यात स्वतः नितीन गडकरी सहभागी असायचे. त्यानंतर अत्यंत वाईट अशी गोष्ट की शरद पवारांच्या कदाचित चिथावणीवरून ह. आ. साळुंखे आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी किती म्हणून ब्राह्मणांना छळलं. वास्तविक तेव्हा राज्यातले कुठलेही ब्राह्मण सत्तेत नव्हते किंवा कुठल्याही जीवघेण्या स्पर्धेत नव्हते. त्यातले बहुतेक ब्राह्मण परदेशात निघून जात असताना विनाकारण त्यांना छळण्यात आलं, हिंदूंमध्ये दुफळी माजवण्यात आली आणि ब्राह्मणांच्या विरोधामध्ये साळुंखे आणि पुरुषोत्तम खेडेकरांनी शेकडो पुस्तकं लिहिली, त्याचं मोफत वाटप करण्यात आलं. आणि आज हे गडकरी या ज्या पद्धतीनं ही भूमिका घेतात लज्जास्पद वाटतं. ज्या पुरुषोत्तम खेडेकरांनी हिंदूंना ब्राह्मणांना अस्थिर केलं, छळलं, त्रास दिला, यातना दिल्या, त्यांचा तुम्ही जाहीर सत्कार घडवून आणता, तुमच्या हातानं त्यांचा सत्कार केला जातो, त्यावर कितीतरी उदाहरणं देता येतील. अतिशय लज्जास्पद असं हे कृत्य नक्कीच गडकरींच्या हातून घडलेलं आहे. वास्तविक खेडेकरांना हे काहीही करायची गरज नव्हती. रेखाताई कितीतरी पुढे निघून गेल्या असत्या. मला तर असं वाटतं की जर रेखाताई मंत्री झाल्या असत्या तर त्यानंतर अनेकदा आमदार म्हणून निवडून आल्या असत्या आणि आज ज्या श्वेता महाले त्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, कदाचित त्यांचा वावर केवळ एक कार्यकर्ती, सामान्य कार्यकर्ती म्हणून राहिला असता आणि रेखाताई आपल्या या राज्याच्या राजकारणामध्ये उजळून निघाल्या असत्या. पण खेडेकरांनी जसा या राज्याच्या संस्कृतीवर घाला घातला तसाच घाला त्यांनी स्वतःच्या कुटुंबावर देखील घातला. कुटुंबाचं फार मोठं नुकसान त्यांनी केलेलं आहे. मिस्टर खेडेकर, ज्या मराठा सेवा संघाचे तुम्ही निर्माते आहात, तुम्ही तो मराठा सेवा संघ स्थापन केला, मराठ्यांच्या भल्यासाठी सेवा संघ होता तर ते अधिक चांगलं झालं असतं. विशेषतः तुम्ही मराठ्यांसाठी काही करणार आहात हे बघून तुमच्या त्या मराठा सेवा संघाला सुरुवातीला नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स होता. विशेषतः सार्वजनिक बांधकाम खात्यातल्या आणि इतरही अनेक शासकीय अधिकाऱ्यांनी, कंत्राटदारांनी, मराठा उद्योगपतींनी, शेतकऱ्यांनी, अभियंत्यांनी, वेगवेगळ्या शासकीय खात्यातल्या समस्त कर्मचाऱ्यांनी वर्षानुवर्ष तुमच्या या मराठा सेवा संघाला आर्थिक मदत केलेली आहे, सढळ हस्ते मदत केलेली आहे, देणग्या दिलेल्या आहेत. त्या देणग्यातून तुमच्या त्या मराठा समाजाचं नेमकं कसं भलं साधलं गेलं, नेमकं तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं, मराठा समाजातले जो तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी तुमच्या हातून काय घडलं, त्या पैशांचं नेमकं काय झालं, त्यांचा हिशोब, त्यावर ज्यांनी तुम्हाला सढळ हस्ते मदत केली आहे त्यांना तरी किमान तुम्ही हिशोब द्यायला हवा. किंवा मराठा सेवा संघ शिवधर्म या नावाने जर काही मालमत्ता घेतल्या जात असतील त्याची नेमकी मालकी कोणाकडे राहणार आहे ते देखील स्पष्ट असायला हवं.
किंवा शिवधर्म आणि मराठा सेवा संघ ही जर तुमची केवळ खाजगी मालमत्ता असेल तर ते देखील नेमकं तुम्ही समाजासमोर उघड करायला हवं. कारण एकेकाळी समस्त मराठा समाज तुमच्या पाठीशी उभा होता, आता ते वातावरण राहिलेलं नाही. कारण मला नेमके आभार मानायचे ते राज्यातल्या समस्त मराठा समाजाचे, की जरांगे पद्धतीचं किंवा पुरुषोत्तम खेडेकर पद्धतीचे नेते अचानक पुढे आले आणि त्यांनी जो मराठा वर्सेस हिंदू हा गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तो सुरुवातीला अतिशय चिंताजनक होता, पण मराठ्यांच्या ती चूक वेळीच लक्षात आली. कारण समस्त हिंदूंचे कॅप्टन मुळात मराठा आहेत हे मी कायम तुम्हाला सांगत आलो आहे. आणि कुठलाही कप्तान आपल्या प्रजेला कमी लेखत नसतो, दूर करत नसतो, हे समस्त मराठ्यांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच ते जरांगे किंवा खेडेकर किंवा शरद पवार पद्धतीच्या मंडळींपासून दूर झाले. आणि या विधानसभेला त्यांनी आपणहून या अशा पद्धतीच्या मंडळींच्या विरोधात जाऊन मतदान केलं आहे, प्रचार केला आहे. त्याचा नेमका फायदा कोणाला झाला हे देखील तुम्हाला माहिती आहे. अर्थात राजकारण इथे विषय नाही, पण ज्या पुरुषोत्तम खेडेकरांनी भाषणातून, संघटनेच्या माध्यमातून, लिखाणातून, पुस्तकातून आपल्या या राज्यातला समस्त ब्राह्मणांना आणि हिंदूंना सतत 25 वर्षे अतोनात त्रास दिला, मानसिक हेळसांड केली, त्याच पुरुषोत्तम खेडेकरांना जर नितीन गडकरी डोक्यावर बसवत असतील, त्यांचा जाहीर सत्कार करत असतील, तर नितीन गडकरींच्या या कृत्यामुळे समस्त हिंदूंची मान खाली जाते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.